नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपला क्लासचा हा चौथा दिवस आहे. तर आजच्या क्लासमध्ये आपण जो तिसऱ्या क्लासमध्ये आपण प्रिन्स कटचं Paper cutting संपूर्ण बघितलं होतं, तोच Paper cutting आजच्या क्लासमध्ये आपण ब्लाऊज पीसावरती ठेवून कशा पद्धतीने कट करायचं आहे. बऱ्याच ताईंची कमेंट्स पण येते की ताई शिलाई मार्जिन नक्की प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये कुठे वाढवायची, कोणता पार्ट कशा पद्धतीने ठेवायचा, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. आणि प्लसमध्ये तुम्हाला अस्तर आणि मेन फॅब्रिक मशीनवरती जोडताना चुन्या वगैरे धरतात किंवा फुगा तयार होतो ब्लाऊज आणि मेन फॅब्रिक जोडताना, तर आपण दुसऱ्या ट्रिकने इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडणार आहोत. मेन म्हणजे अशा पद्धतीने सुळसुळीत कपडा असला तर त्यावेळेस कशा पद्धतीने जोडायचं, तर आपण इथे ग्लूचा वापर करून तो ग्लूचा वापर कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून तो ग्लू आपला बाहेर दिसला नको पाहिजे. तर त्याच्यासाठी सुद्धा एक ट्रिक सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आणि व्हिडिओ थोडासा मोठा झाला ना तर तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही काय करता, व्हिडिओ जर मोठा असला तर स्किप करत करत बघता, तर तसं न करता तुम्हाला जेवढी माहिती पाहिजे असेल तेवढी ती भेटत नाही आणि मग कुठेतरी ब्लाऊजमध्ये हा आपला बिघाड होतो. तर व्हिडिओ मोठा होण्यामागे कारण म्हणजे जे छोटे छोट्या टिप्स होतात त्या सुद्धा मी इथे डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते आणि कुठेही घाई गडबड न करता किंवा स्पीड वाढवता मी अजिबात व्हिडिओ बनवत नाही, अगदी हळूवारपणे बनवते, म्हणजे जेणेकरून तुम्ही सुद्धा आता आपल्यामध्ये डिस्टन्स खूप आहे, आपण मोबाईलद्वारे आपली म्हणजे एक ओळख आहे किंवा आपली फॅमिली आहे, तर मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते. अगदी समोरासमोर ऑफलाईन आणि ऑनलाईन शिकण्यामध्ये थोडासा फारसा फरक असतो, 10% तरी फरक पडतो ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये. त्याच्यामुळे मी अगदी हळूवारपणे तुम्हाला सगळ्या स्टेप बाय स्टेप पद्धतीने इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगते त्या सुद्धा बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आज Paper cutting ब्लाऊज पीसावरती ठेवून ते कसं कट करायचं आणि त्याच्यानंतर ते मेन फॅब्रिक आणि अस्तर तो कशा पद्धतीने आपल्याला जोडायचा आहे, मशीनवरती न जोडता तो आपण इथे ग्लूचा वापर करून कशा पद्धतीने जोडायचा आहे तोच आजच्या व्हिडिओमध्ये फक्त बघणार आहोत. आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक कट कसा करायचा ते सुद्धा बघणार आहोत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संपूर्ण ब्लाऊजची टीचिंग बघणार आहोत आणि तो तुम्हाला वेअर सुद्धा करून दाखवला जाईल, म्हणजे जेणेकरून जो आपण Paper cutting केलेला आहे तर तो ब्लाऊज पीस पूर्ण टीच झाल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला फिटिंगला बसलेला आहे तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ तुम्हाला कुठे स्किप करायचं नाही आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, नवीन व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केला नसेल तर पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं पण बटन दाबा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ येतील तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता इथे आपण जे Paper cutting केलं होतं, क्लास तिसऱ्यामध्ये आपण Paper cutting केलं होतं, तर इथे तुम्ही बघू शकता sleeves सुद्धा आपली, मी तुम्हाला sleeves चं जे व्हिडिओ होता ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे 3 नंबरच्या व्हिडिओमध्ये. तर क्लास तिसरा आपला प्रिन्स कटचा, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्हाला बघायचं आहे. तर त्याच पद्धतीने ही sleeves 3 इंचाची कट केलेली आहे. त्याच्यानंतर हे संपूर्ण आपलं Blouse कट केलेलं होतं, तेच पेपर पॅटर्न घेतलेलं आहे मी इथे. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, Blouse पीसावरती ठेवून आपल्याला कशा पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजचा आज चौथा दिवस आहे आपला, तर तो कशा पद्धतीने ठेवायचा आहे, कोणता पार्ट कुठे ठेवायचा आहे आणि कशा पद्धतीने कट करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं अगदी सॉफ्ट कपडा आहे, असं सुळसुळीत कपडा असेल तर त्यावेळेस आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडण्यामध्ये ना खूप प्रॉब्लेम येतो आणि चुन्या वगैरे तयार होतात किंवा थोडंसं कुठेतरी फुगल्यासारखं होतं. तर असं होऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला ट्रिक्स पण सांगणार आहे. त्याच्यामुळे इथे काय करणार आहोत, सर्वात पहिल्यांदा हा अस्तर आहे ना जास्त असं चुरगळल्यासारखं वळलेला आहे थोडासा, तर मेन म्हणजे असं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी इथे प्रेस करून घेणार आहे. तर इथे मी एक बेडशीट घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला इथे डायरेक्ट काहीतरी खाली कपडा ठेवायचा आहे आपल्याला, त्याच्यानंतर प्रेस करायचं आहे. आणि मेन फॅब्रिक सुद्धा तुमचा जर वळलेला असेल तर तुम्ही तो प्रेस करू शकता. प्युअर कॉटनचा अस्तर तुम्ही वापरत असेल, मी डॉलर कंपनीचं इथे म्हणजे अस्तर वापरते, तर तुम्ही प्युअर कॉटनचं अस्तर हे वेगळं असतं, तर ते वापरत असतील तर तुम्हाला अस्तर आहे ना ते धुवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर ते थोडंसं सुकून लगेच प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्ही बिना धुता प्युअर कॉटनचा अस्तर लावलं तर ते नंतर धुतल्यानंतर आकसतं आणि मग ब्लाऊजची फिनिशिंग ही सर्व जाते, त्याच्यामुळे फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ते आधीच त्याचं प्युअर कॉटनचं अस्तर लावायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला ते फॉलो करायचं आहे. आता इथे मी प्रेस करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने प्रेस केल्यानंतर आपल्याला इथे Paper cutting कशा पद्धतीने ठेवायचं आहे ते वन बाय वन आपण बघणार आहोत. आता इथे आपण बॅक साईडचा पार्ट इथे ठेवून घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला वन बाय वन हा पार्ट इथे ठेवायचा आहे आणि ही sleeves आपण हे ना इथे ठेवणार आहोत ह्या पद्धतीने. तर तुम्ही आडव्या धाग्यामध्ये, इथे आडवा धागा आहे आणि इकडनं सरळ आहे, तर सरळ धाग्यामध्ये पण ठेवून आपण इथे हे अशा पद्धतीने कट करू शकतो. परंतु इथे माझ्याकडे अस्तर थोडंसं कमी आहे तर मी इकडे ठेवून कट करणार आहे, कारण ती थोडीशी आपली वेगळ्या पद्धतीने sleeves कट केलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रिन्सेसचा हा पार्ट आहे तो आपण इथे ठेवून आणि कट करणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपला हा जो शोल्डरचा भाग आहे तो अगदी सरळ लाइनिंगमध्येच यायला पाहिजे, ते फक्त लक्षात ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने हे पार्ट आपण इथे ठेवून घेतलेले आहेत. आता इथे आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा मार्किंग करताना इथे शोल्डरचा तुम्ही आता म्हणणार की इथे शोल्डरचा आपला उतार आहे, तर हे सरळ लाईन इथे आपण ड्रॉ करून घेऊया आणि ते अगदी शोल्डर सरळ लाईनीतच ठेवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने.
आपली ही इथून गळा रुंदी आहे, त्याच्यामुळे ते मार्किंग करून घेणार आहोत आपण इथे. आता इथे आपण व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. गळ्याचं मार्किंग आपण नंतर करणार आहोत. त्याच्यानंतर हा प्रिन्सेसचा पार्ट आपण इथे घेतलेला आहे आणि सर्वात पहिल्यांदा आता आपल्याला याच्यामध्ये शिलाई मार्जिन कुठे वाढवायची आहे तर ते व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. तर जसं आपलं पेपर पॅटर्न आहे ना, सर्वात पहिल्यांदा सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम मी त्याच पद्धतीने इथे मार्किंग करून घेत आहे. मार्किंग केल्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन इथे वाढवायची आहे. तर इथे शिलाई मार्जिन तुम्हाला किती तुम्ही शिलाईमध्ये दाबता ना त्याच्यावरती अवलंबून आहे. तर इथे मी 3 लाईनचाच कपडा घेणार आहे, जास्त पण घेणार नाहीये. तुम्ही अर्धा Inch घेतलं, शक्यतो अर्धा Inch घ्या, तुम्ही नवीन शिकत असाल तर अर्धा Inch घ्यायचं आहे. परंतु अर्धा Inch घेतला ना तर ते शिलाईमध्ये दाबलंच गेलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा, नाहीतर ब्लाऊजही लूज होऊ शकतो आपला फ्रंट बाजूने. ओके, तर अशा पद्धतीने मी शिलाई मार्जिन कोणत्या बाजूने वाढवलेली आहे ते तुम्हाला लक्षात आलं असेल. या बाजूने आपल्याला जिथे आपण प्रिन्सेसचा हा शेप देतो त्या बाजूने वाढवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथून आपल्याला अशा पद्धतीने जड वस्तू काहीतरी ठेवायची म्हणजे पटकन मार्किंग करता येतं. आणि नंतर आपण हे इथे मार्किंग करून घेणार आहोत. आणि इकडनं पण आपण जिथे प्रिन्सेसचा पार्ट जोडणार आहोत त्या बाजूने आपल्याला शिलाई मार्जिन इथे किती वाढवली सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला वाढवायची आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने सेम तितकंच मार्जिन ठेवून इकडे वाढवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दोन अस्तर कसं जोडायचं आणि ब्लाऊज पीसावरती कट करताना कुठे मार्जिन वाढवायची ते तुम्हाला इथे शिकायला भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंगपर्यंत बघा. आणि अस्तर पण जोडायचं म्हणजे मशीनवरती न जोडता, मशीनवरती न जोडता तुम्ही अशा मशीनचा न वापर करता तुम्ही कशा पद्धतीने जोडू शकता ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण इकडे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर sleeves चं सुद्धा इथे मार्किंग करून घेणार आहोत. तर sleeves आपली ही 3 इंचाची sleeves आहे, ती सुद्धा जशीच्या तशी मार्किंग करून घेण्यास शक्यतो तुम्ही सरळ धाग्यामध्ये कट करण्याचा प्रयत्न करा. तरी मी नेहमी म्हणजे जर माझ्याकडे कपडा अवेलेबल नसेल तर मी सरळ सरळ धाग्यात न करता आडव्या धाग्यामध्ये पण करून घेते. फिटिंग काहीही बदल होत नाही, अगदी परफेक्ट बसतं ब्लाऊजमध्ये, कुठेही बाईला वगैरे चुन्या वगैरे येत नाही, त्याच्यामुळे इतकं घाबरण्यासारखं नाहीये. सो मी अशा पद्धतीने sleeves चं पण इथे मार्किंग करून घेतलं.
मार्किंग केल्यानंतर आता इथे आपण कट करून घेणार आहोत. वन बाय वन एक एक पार्ट आपल्याला इथे कट करायचे आहे. बॅक साईडचा जर तुम्ही नेक कट केला ना तर काय होतं, नंतर आपल्याला आहे ना कोणता नेक कट करायचा ते आपल्याला इथे लक्षात येत नाही. हे शोल्डर नंतर आपण डाऊन करून देणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. तर ते तुम्ही लगेच करून द्यायचे आहे, नंतर नंतर लक्षात राहत नाही आपलं, कारण आपल्याला इथून गळ्याची उंची टाकायची असते. सो मी अशा पद्धतीने बॅक साईडचा पार्ट कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर प्रिन्सेसचा पार्ट आता इथे आपण जसं मार्जिन इथे आपण एक्स्ट्रा वाढून घेतलेली ती सुद्धा आपल्याला इथे घेऊन आणि कट करायचं आहे. आपण फ्रंट बाजूला हुक काय करणार आहोत. आता स्लीवची आपल्याला जशी मार्किंग केली आहे त्याच पद्धतीने इथे कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपल्याला ठेवायचा आहे, कारण हुकाईसाठी पट्ट्या वगैरे लागतात किंवा खालच्या हात शिलाईला आपल्या पट्ट्या लागतात, त्याच्यामध्ये आपल्याला उरलेला कपडा आवरून ठेवायचा आहे. 3 इंचाचे sleeves मी तुम्हाला कटिंग ऑलरेडी दाखवलेले आहे, तर त्याच पद्धतीने त्याच प्रोसेसने तुम्हाला कट करायची, तीच मेथड वापरायची आहे. तर इथे स्लीवची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला मेन ब्लाऊज फॅब्रिक घ्यायचं आहे. पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ह्या ब्लाऊजला बॉर्डर ह्या पद्धतीची आहे, तर ही मी लावणार नाहीये कारण ती टोचणार, त्याच्यामुळं म्हणजे लेस आहे त्याला लावलेली, तर ती मी घेणार नाहीये. आता आपल्याला ही अगदी सुळसुळीत ब्लाऊज पीस असल्यावरती कटिंग करायला नवीन शिकताना ना खूप प्रॉब्लेम येतो, कारण मी माझ्या अनुभवावरनं सांगते.
Blouse सीधा उलटा बघून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. फॅब्रिक थोडासा ब्लाऊजचा हा कमी आहे, 80 सेंटीमीटरला सुद्धा कमी आहे. तर कमी ब्लाऊज पिसामध्ये सुद्धा आपण बॅक म्हणजे ब्लाऊज कसा कट करणार आहोत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता अगदी त्याचं सरळ आपण फोल्ड केलं ना तर एकदम वाकडं तिकडे आहे. आता इथे मी व्यवस्थित हा डबल कपड्यामध्ये इथे फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वन बाय वन जसं आपण Paper cutting ठेवलं होतं त्याच पद्धतीने इथे ठेवायचं आहे. आधी बघायचं आहे आपल्याला वन बाय वन कुठे कुठे आपले पार्ट बसतात ते व्यवस्थित. फक्त शोल्डरची बाजू सरळ धाग्यामध्ये ठेवायची आपल्याला. अगदी परफेक्ट आपलं इथे ब्लाऊज पीस बसलेलं आहे, कुठेही कमी जास्त वाटत नाहीये. तसं आपण ऍडजस्ट करून ठेवलेलंच आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला अर्धा Inch शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ठेवून, म्हणजे शिलाई मार्जिन नाही ते आपण एक्स्ट्राच ठेवतो. अस्तर आपलं अगदी मापानुसार आपण कट करतो, परंतु जो मेन फॅब्रिक असतो तो आपण थोडासा अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कट करतो अर्धा इंचानी, तर तो तुम्हाला इथे अर्धा इंचानी एक्स्ट्रा कट करायचा आहे. आता इथे आपल्याला स्लीवची सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपल्याला हे पायपिंगसाठी कपडा मी ठेवते आणि हाच डबल फोल्ड करून इथे आपण हे कटिंग करून बघूया. म्हणजे कमी कपड्यामध्ये आपल्या इथे कटिंग झालं तर बरं होईल. थोडंसं कमी पडतोय.
तर इथे स्लीवची पण कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला इथे काय करायचे, जे पार्ट आहेत ना आपले एकदम सुळसुळीत कपडा आहे तर त्याचा आपल्याला कशा पद्धतीने मशीनवरती जोडायला खूप प्रॉब्लेम येतो किंवा खूप त्रास होतो आपल्याला, कुठेतरी चुन्या वगैरे पकडल्या जातात किंवा कुठेतरी फुगा धरला जातो. त्याच्यासाठी आता इथे मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने आपण मशीनवरती न जोडता आपण डायरेक्ट इथे जोडणार आहोत. तर इथे आपण या पद्धतीने जो आपल्या ब्लाऊजसाठी फॅब्रिक ग्लू असतो, हे बघा इथे नाव सुद्धा आहे फॅब्रिक ग्लू म्हणून असं नाव असतं, तर त्याच्यासाठी आपल्याला हे मशीनच्या स्टोअरमध्ये तुम्हाला भेटून जाईल, तर तिथून आणलेलं आहे मी. तर त्यात आपल्याला आता इथे जोडून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आपण उलटा अस्तर घेऊया इथे आणि जोडताना आपल्याला इथे काय करायचं आहे, अगदी कडेने आपल्याला हे ग्लू लावायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस शिवणार त्यावेळेस ते मध्ये दाबलं जाईल आणि वरच्या बाजूने पण ते दिसणार नाही. तर दोन्ही बाजूला सेम आपण त्याच पद्धतीने ग्लू लावून घेणार आहोत. आता वन बाय वन आपल्याला एक एक पार्ट घ्यायचा आहे इथे आणि तो अशा पद्धतीने इथे ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपण इथे आधी दोन्ही पार्ट इथे ठेवून घेऊया आणि इथे आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि ते कपड्याच्या साहाय्याने तुम्हाला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून फुगा वगैरे धरणार नाही आपलं. हे बघा मी उलट करून दाखवते, तर तुम्हाला इथे कडेकडेने ग्लू दिसत असेल तर हा जो फुगा वगैरे धरेल तर तो तुम्हाला पटकन तुम्हाला अशा पद्धतीने ओढून घ्यायचा आहे कपडा.
हाताने करायचं नाही तर हाताला ते चिपकतं त्याच्यामुळे. आणि थोडंसं हे 5-10 मिनिट, 5-1 मिनिट आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे, ते लगेच सुकून जातं. हे बघा, कुठेही फुगा वगैरे चुन्या वगैरे धरलेल्या नाहीयेत. सो मी ह्याच पद्धतीने दुसरे पण पार्ट इथे ग्लूच्या साहाय्याने जोडून घेणार आहे. फक्त आपल्याला कडेने सगळीकडनं कोणताही पार्ट असू दे, अगदी कडेनेच आपल्याला फक्त ग्लू लावायचं आहे इथे. तर बऱ्याच ताई म्हणत होते ग्लू कुठे भेटेल, तर जिथे आपण मशीनचा धागा वगैरे आपल्याला जिथे मटेरियल घेतो तर त्याच दुकानामध्ये तुम्हाला ग्लू विचारून बघायचं आहे. फॅब्रिक ग्लू म्हणून सांगायचं आहे तुम्हाला, ते लगेच आपल्याला देतात तिथे. आता इथे आपण ओपन करून घ्यायचं आहे. फक्त sleeves आपल्याला जोडता येणार नाही कारण ती आपण अलटपलट करणार आहोत, त्याच्यामुळे ती sleeves आपल्याला फक्त ग्लूच्या साहाय्याने चिपकवायची नाहीये. तर अशा पद्धतीने हे साईडला ठेवून घेत आहे मी. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला बॅक साईडचा पार्ट सुद्धा आपण ग्लूच्या साईडने जोडून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा गळ्याची मार्किंग करून घेत आहे मी इथे. व्हिडिओ मोठा झाला तरी सुद्धा चालेल, परंतु तुम्हाला सर्व डिटेलमध्ये शिकता यावं म्हणून मी इथे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती देत आहे. आता इथे मी अगदी 3.5 इंचावरती खालच्या बाजूने मार्किंग केलं, ओके. त्याच्यानंतर इथून आपल्याला डायरेक्ट इथे हे गळ्याचं मार्किंग व्यवस्थित स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता इथे तुम्ही गळा कोणता पण शेपमध्ये घेऊ शकता, राऊंड शेपमध्ये किंवा तुम्ही इथे अगदी डीपमध्ये हा गळा सुद्धा इथे नुसता कोना काढायचा आहे, ग्लास गळा सुद्धा म्हणतात याला. तर ग्लास गळ्याचं मार्किंग मी इथे केलेले आहे. आता इथे आपण कट करून घेऊया.
त्याच्यानंतर इथे आपण डायरेक्ट अशा पद्धतीने ठेवणार आहोत. तर हे आपण ओपन केलेल्या साईडला ठेवून घेऊया सर्वात पहिल्यांदा आणि इथे ग्लू लावून घेणार आहोत. तुम्हाला ग्लू लावताना अगदी कडेने लावायचं आहे, इथे मध्ये अजिबात लावायचं नाही, नाहीतर मग ते डाग दिसतात. त्याच्यामुळे आपल्याला इथे ग्लू अगदी कडेने मी लावून घेत आहे. हे व्यवस्थित ठेवलं का लगेच सेट करायचं आहे. हे बघा इकडनं शोल्डर थोडंसं ह्या बाजूला गेलं आहे, तर त्याच्यामुळे ते लवकर आपल्याला पटापट ह्या पद्धतीने सरकवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी सीधं करून दाखवते तुम्हाला. तर ह्या पद्धतीने आपलं इथे कुठेही फुगा वगैरे झालेला नाही. फुगा वगैरे दिसत असेल तर ते लगेच तुम्हाला अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ हे आपल्याला सुकू द्यायचं आहे. सुकल्यानंतर आपण साईडचा पार्ट वन बाय वन cut करणार आहोत. आता इथे आपले तुम्ही बघू शकता हे पार्ट आपलं सुकलेलं आहे. तुम्ही इथे हे बघा अशा पद्धतीने तुम्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्हाला वाटत असेल की इथे पण कमी वेळामध्ये पटकन होत असेल, असं नाहीये. मशीनवरती जोडायला आणि याच्यावरती जोडायला सेमच वेळ लागतो. फक्त एवढंच की ग्लूच्या साहाय्याने जो सॉफ्ट कपडा असतो, एकदम सुळसुळीत कपडा असतो, तर तो जोडल्याने फुगा वगैरे चुन्या वगैरे येत नाही. इतकंच फारसं फरक आहे. दुसरं नवीन शिकत असाल तर आता मला प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला नवीन तुम्ही स्टार्ट केला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही सुळसुळीत कपड्याचं अस्तर जोडण्यासाठी खूप त्रास होतो, त्याच्यासाठी तुम्हाला इथे ही आयडिया करायची आहे. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे मी लगेच कट करून घेणार आहे.
बघा, तुम्ही बघू शकता इथे मी लगेच कट करून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता कोणत्याही पार्टला आपलं कुठेही चुन्नट वगैरे आलेलं नाही किंवा फुगा अशा पद्धतीने फुगा धरला जातो ते फुगा सुद्धा आलेला नाही. तर वन बाय वन मी ह्या पद्धतीनेच आपण इथे सर्व पार्टचे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घेणार आहे मी. आता इथे बघू शकता मी बॅक साईडचा पार्ट सुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. सो तुम्हाला पण ह्याच पद्धतीने इथे एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक बघा बिना शिलाई मारता आपण इथे अगदी व्यवस्थित सॉफ्ट आपलं कपडा होता तर त्याचं कशा पद्धतीने इथे मी चिपकवून घेतलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा जर असं सॉफ्ट कपडा असेल तर अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं जोडायचं तर ते ग्लूचा वापर करून तुम्हाला इथे जोडायचं आहे. तर इथे आपलं हे संपूर्ण अस्तर वरती मेन पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने कट करायचं ते कोणता पार्ट कुठे ठेवायचा आहे त्याच पद्धतीने तुम्हाला मार्जिन कुठे वाढवायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपण कट करून घेतल्यानंतर अस्तरवरती आणि मेन फॅब्रिक सुळसुळीत असेल तर तो कशा पद्धतीने ग्लूच्या साहाय्याने जोडायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण समजला असेल आणि आवडला सुद्धा असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आणि ह्या व्हिडिओचं टीचिंग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण एकाच व्हिडिओमध्ये जास्त कन्फ्युजन होतं. मेन म्हणजे अस्तर जोडायचं वगैरे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे, तर ते तुम्हाला समजलं असेल तर अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने आपण ह्या संपूर्ण Blouse बघणार आहोत. तर संपूर्ण टीचिंग हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपला चौथा क्लास आहे, तर पाचव्या क्लासमध्ये संपूर्ण Blouse हा टीचिंग करून तुम्हाला वेअर सुद्धा करून दाखवला जाईल.